Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Baramati Lok Sabha मतदारसंघात यंदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई पाहायला मिळते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रचारावेळी दोन्ही गटांकडून जोरदार प्रचार आणि आरोपाच्या फैरी झाडण्यात आल्या. मला कुटुंबात एकटं पाडण्यात येतंय, पवार आडनावावर मतदान करा किंवा सुप्रिया सुळे खासदार झाल्या तर सदानंद सुळे संसदेत जाणार का? अजित पवारांच्या अशा अनेक वक्तव्यांनी बारामतीची निवडणूक गाजली. परंतु मतदानाच्या अखेरच्या टप्प्यात शरद पवारांचा मुलगा नसल्यानेच मला संधी मिळाली नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. आता या वक्तव्याला शरद पवारांनी जोरदार उत्तर दिलंय. अजित पवारांचा तो आरोप नेमका काय होता आणि त्यावर शरद पवारांनी काय उत्तर दिलंय सगळं समजून घेऊया पुढच्या काही मिनिटांमध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघात मतदानास काही अवधी बाकी असताना अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं. त्यावरून राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांचं आता वय झालंय, ते ऐंशी वर्षाचे आहेत, त्यांनी कुठंतरी थांबलं पाहिजे हीच आमची भूमिका होती. निवृत्त होणार असं ते नेहमी सांगायचे, परंतु त्यांनी तसं कधी केलं नाही. मी त्यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. त्यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाच्या नेत्यांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. परंतु आता दादांच्या या वक्तव्याला खुद्द शरद पवारांनी उत्तर दिलंय. दैनिक लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले, सुप्रिया सुळेंना राष्ट्रीय राजकारणात आणि अजित पवार यांना राज्याच्या राजकारणात जबाबदारी देण्याचा प्रफुल्ल पटेलांचा प्रस्ताव मी स्वीकारला नाही हे म्हणण्यात काही तथ्य नाही. सुप्रिया सुळेंना फक्त खासदारकी दिली असून त्या आतापर्यंत दिल्लीच्या राजकारणातच आहेत. त्यांना कधीही सत्तापदं देण्यात आली नाही. मात्र अजित पवारांना कायमच सत्तापदं दिली. राज्यमंत्रीपदापासून अनेक कॅबिनेट मंत्रिपदं, महत्त्वाची खाती, तीन वेळा उपमुख्यमंत्रीपद, विधिमंडळातील गटनेतेपद, विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद हे सर्व काही देण्यात आलं. मी मुलगी आणि पुतण्या असा भेद कधीही केला नाही. याशिवाय दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहत्तर आणि काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळूनही शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद आपल्याकडे न ठेवता काँग्रेसला का दिलं असा सवाल अजित पवारांनी उपस्थित केला होता. दादांच्या या टीकेवरही शरद पवारांनी पलटवार केलाय. दोन हजार चार साली राष्ट्रवादीत मुख्यमंत्रीपदासाठी योग्य उमेदवार नव्हता. छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री केलं असतं तर राष्ट्रवादीत फूट पडली असती असं म्हणत शरद पवारांनी अजित पवारांच्या टीकेवर सडेतोड उत्तर दिलंय. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील आरोप प्रत्यारोपांच्या फैरींवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.